महाराष्ट्रामध्ये जातीय आणि धार्मिक दंगली घडवण्याच्या सुपाऱ्या या सरकार पक्षातर्फे दिल्या जातात. महाराष्ट्र पूर्वी असा नव्हता. म्हणजे लहान लहान घटनावरून दंग्यांचे भडके उडतायत, हल्ले होत आहेत प्रार्थना स्थळांवर, सर्वत्र वातावरणात तणाव निर्माण करायचा, धार्मिक विद्वेष निर्माण करायचा आणि मग अशा पद्धतीनं समाजामध्ये विष पसरवून निवडणुकींना सामोरं जायचं. हे फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात भारतीय जनता पक्षाचं एक राष्ट्रीय धोरण ठरलेलं आहे. कोणत्या विषयावरती त्याला धार्मिक रंग द्यायचा, कुरापती काढायच्या. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना वारंवार घडतायत. याचा परिणाम महाराष्ट्रातल्या उद्योगधंदा आणि रोजगारावर होतो आहे आणि विकासावर होतो आहे. राज्याचे मुख्यमंत्री वारंवार सांगतात की गुंतवणूक वाढली, गुंतवणूक वाढली. अशा दौंड हा औद्योगिक पट्टा आहे, दौंड हा औद्योगिक पट्टा आहे. तिकडे एम I D C आहे, त्या भागामध्ये कारखाने आहेत, उद्योग आहेत, बाहेरच्या लोकांची गुंतवणूक आहे. आणि अशा प्रकारच्या घटना जर घडत राहिल्या त्याला जबाबदार कोण आहे? पोलीस काय करताय? मंत्री काय करताय? कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रात? ही गंभीर गोष्ट आहे.
दत्तात्रय भरणे आता कृषी मंत्री झालेत आणि कालच त्यांनी वक्तव्य केलं की सरळ कामं कोणी करतं, वाकडी कामं करून ती सरळ करायची.
बघा, ते वाकडी कामं करूनच सत्तेवरती आले ना, ते का सरळ मार्गाने सत्तेवर आलेली माणसं आहेत काही? शरद पवारांच्या पक्षात होते, मग बेईमानी करून दुसऱ्या पक्षात गेले. हे वाकडी कामं करूनच वाकडी कामं करूनच जे सत्तेवर आले त्यांना सरळ मार्गानं सत्ता चालवताच येणार नाही. राहुल गांधी जे सांगतायत मतांची चोरी, हे महाराष्ट्रात पण झालंय ना. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचीच वाकडी कामं करून सत्तेवरती आलेले आहेत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.